अर्थात बदलण्यात आलेलं नाव म्हणजे अहिल्यानगर. उत्तर महाराष्ट्रातील आणि विखेंचा बालेकिल्ला म्हणून नगरचा मतदारसंघ ओळखला जातो. राज्यातील अनेक मातब्बर नेत्यांमुळे देखील नगर नेहमीच चर्चेत राहिल्या. यंदाच्या निवडणुकीत देखील नगरमध्ये धुरळा उडणार आहे. नगरमध्ये सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी लढत होणार आहे. या जिकऱ्याच्या लढाईत कोण बाजी मारणार, कोणाचं पारडं जड आहे, अहमदनगर मतदारसंघाचं गणित कसं असणार आहे, विखेंसाठी ही निवडणूक जड चालली असं का म्हणलं जातंय, या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. पण त्याआधी एक आठवण, जर अजून तुम्ही कसमादे अपडेट्सला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर बघा, निलेश लंके विरुद्ध सुजय विखे पाटील अशी लढत होणार होती, पण MIMचा उमेदवार देखील इथं होता, पण त्या उमेदवारानं माघार घेतल्यामुळं आता प्रमुख लढत लंके विरुद्ध विखे अशीच होणार असली तरी प्रतिष्ठेच्या या लढाईत राधाकृष्ण विखे पाटील विरुद्ध शरद पवार, राधाकृष्ण विखे पाटील विरुद्ध बाळासाहेब थोरात यांच्यामध्येच ही निवडणूक होणार आहे आणि विखेंच्या विरोधात नेहमीप्रमाणे पवार आणि थोरात एकत्र आलेत. शिवाय मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व माजी मंत्री बाळासाहेब थोरात हे दोघेही आपापल्या पक्षाचे स्टार प्रचारक आहेत. मात्र निकराच्या या लढाईत ते दोघेही मतदारसंघात तळ ठोकून आहेत. 13 मेला दोन्ही उमेदवारांचं नशीब मतपेटीत बंद होणार आहे. आता या ठिकाणी मतदारसंघाचं गणित कसं असणार आहे त्यावर नजर फिरवूयात. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी शेवगावमध्ये मोनिका राजळे आणि श्रीगोंद्यात बबनराव पाचपुते हे भाजपचे आमदार आहेत. कर्जतमध्ये महेंद्र थोरवे हे शिवसेनेच्या शिंदे गटाचे आमदार आहेत. राहुरीत प्राजक्त तनपुरे आणि अहमदनगर शहर विधानसभा मतदारसंघाचे आमदार संग्राम जगताप हे आमदार आहेत. तर पारनेरमधून स्वतः निलेश लंके निवडून आलेत. 2019च्या लोकसभा निवडणुकीआधी काँग्रेसकडून भाजपात आलेले सुजय विखे इथं खासदार आहेत. लंके हे पहिल्यांदाच लोकसभेच्या रिंगणात उतरलेत, तर विखेंना घरातून राजकारणाचा वारसा मिळालाय. सोबत 5 वर्षाच्या खासदारकीचा अनुभव देखील विखेंसोबत आहे. निलेश लंकेंच्या विजयासाठी पवार गट शर्तीने प्रयत्न करताना पाहायला मिळतोय. विखेंसाठी सुद्धा पंतप्रधानांची नुकताच नगरमध्ये सभा पार पडली आहे. विखे हे गेली 5 वर्ष नगरचे खासदार आहेत, मात्र या वर्षात त्यांच्या विरोधकांची संख्या वाढली आहे. आता बघा, शिवसेनेतून राष्ट्रवादीतून आल्याने लंकेंचं अनेक नेत्यांशी चांगलं सख्य आहे. आमदार लंकेंचं नगर दक्षिणसह जिल्ह्यातील जुन्या शिवसैनिकांशी देखील चांगलं संबंध आहेत. राहुरीमध्ये आमदार प्राजक्त तनपुरेंचं लंकेंना बळ मिळू शकतं. कर्डिले यांचं देखील नेटवर्क तेवढंच तगडं आहे. लंकेंच्या कामाबद्दल बोलायला झाल्यास महाविकास आघाडी सरकारच्या काळात 1000 कोटी रुपयाचा निधी त्यांनी खेचून आणला. कोविड सेंटरमुळे ते प्रसिद्धीच्या झोतात आले होते. त्यामुळे आणि या सगळ्यामुळं पवार कुटुंबांशी त्यांची जवळीक वाढली आहे. दुसरीकडे विखेंविरोधात संघर्ष वाढत राहिलाय. मंत्री विखेंनी पारनेरमध्ये हस्तक्षेप सुरू केल्यानंतर आमदार लंकेंनी नगर दक्षिणमध्ये हातपाय पसरायला सुरुवात केली आहे आणि यातून ही संघर्षाची धार वाढतच गेली आहे, ते आजपर्यंत दिसतेच आहे. यामुळं जर लंके विरुद्ध विखे अशी लढत होतीये तर यामध्ये लंके विखेंना तगडं आव्हान देण्याची शक्यता आहे. शिवाय काही दिवसांपूर्वी नगरमध्ये मराठी विरुद्ध इंग्रजी असे आरोप प्रत्यारोप देखील झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. निलेश लंके हे विखेंच्या प्रचाराबद्दल बोलायला गेल्यास निलेश लंके आणि विखे यांच्या प्रचाराबद्दल बोलायला गेल्यास विखेंनी गेल्या अनेक म्हणजे 5 वर्षात कामं केली नाहीत असा आरोप लंकेंकडून प्रचारात करण्यात येतोय. आता शरद पवारांच्या ज्या ज्या सभा नगरमध्ये पार पडल्या त्यामध्ये देखील विखेंनी न केलेली कामे आणि भाजपवर टीका हे मुद्दे प्रामुख्याने पाहायला मिळाले. त्यामुळे विखे कुठंतरी बॅकफूटवर जाताना पाहायला मिळाले. दुसरीकडे विखेंच्या प्रचाराबद्दल बोलायला गेल्यास विखेंच्या प्रचारात मात्र त्यांनी केलेली विकास कामं, गेल्या 10 वर्षातील मोदींची कामगिरी आणि भाजपचा पुढील काळातील जाहीरनामा याशिवाय लंके यांच्याकडून झालेले आरोप खोडून काढत उलट लंके यांची दुसरी बाजू दाखवण्याचा प्रयत्न सुजय विखे त्यांच्या प्रचारात करतायत असं दिसून येते. याशिवाय दोन्ही उमेदवारांकडून प्रचारासाठी सोशल मीडियाचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातोय आणि यामुळे नगरची लढाई चुरशीची होणार आहे यात शंकाच नाही. दरम्यान या सगळ्या गणिताबद्दल तुम्हाला काय वाटते? नगरमध्ये कोणाचं पारडं जड आहे, सुजय विखे पाटील की निलेश लंके? दोघांपैकी कोणाला जास्त मतं मिळू शकतात? कोण होऊ शकतं नगरचा पुढचा खासदार? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी KASMADE अपडेट्सला नक्की सबस्क्राईब करा.